नमस्कार, यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. भक्तमंडळींना साष्टांग दंडवत. भजन ऐकत राहा. कृपया माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉनला क्लिक करा, आनंद घेत राहा. तर मी भजनाचं नाव आहे असं गर्जत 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 पंढरपूर. ह्या पण भजनामध्ये मी टाळ वाजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पेटी पण वाजवाय शिकेनच अशी माझी तीव्र इच्छा आहे. तरी आपणा सर्व भक्तजनांचे, मायबापांचे आशीर्वाद असावे हीच विनंती. तर ऐका भजन. असं गर्जत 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 पंढरपूर, असं गर्जत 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 पंढरपूर. अबिरबुक उधळती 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 विठ्ठलावर, अबिरबुक उधळती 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 विठ्ठलावर. पालख्या निघाल्या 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 मनोहर, पालख्या निघाल्या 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 मनोहर. टाळ मृदंग होतय होतय विठूचा गजर, टाळ मृदंग होतय होतय विठूचा गजर. तुळशी माळाचा माळाचा केला बडी मार, तुळशी माळाचा माळाचा केला बडी मार. असं गरजत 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 पंढरपूर, असं गरजत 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 पंढरपूर. भक्ताचा लोटला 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 महापूर, भक्तांचा लोटला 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 महापूर. वारकरी झाले हो झाले हो झाले हो बेजार, वारकरी झाले हो झाले हो झाले हो बेजार. पताका घेऊन हाती पासोडी खांद्यावर, पताका घेऊन हाती पासोडी खांद्यावर. असं गरजत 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 पंढरपूर, असं गरजत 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 पंढरपूर. माझ्या मनाची या आस पंढरीची वारी, माझ्या मनाची या आस पंढरीची वारी. संसार सोडून या सोडून या आले तुझ्या दारी, संसार सोडून या सोडून या आले तुझ्या दारी. तुझ्या चरणी चरणी मिळतात मुक्तीचारी, तुझ्या चरणी चरणी मिळतात मुक्तीचारी. असं गरजत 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 पंढरपूर, असं गरजत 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 पंढरपूर, असं गरजत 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 पंढरपूर, असं गरजत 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 पंढरपूर. पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
तर अवश्य ऐका, एकदा तरी ऐका, ऐकत राहा, आनंद घ्या. पुन्हा एकदा धन्यवाद.